पर्यंत बुद्धीच्या बळावर आपण असंख्य शास्त्र वचनांची परीक्षा व उलथापालथ केली. शूद्र तुकारामाला वेदविद्येचा अधिकार आहे की नाही याची नुसती चर्चा केली. अजूनही अजूनही परस्परा विरोधी शास्त्र वचनांच्या जालातून आपण निर्णयात्मक असं काहीच ठरवू शकलो नाही. परंतु जानकीने आपल्या श्रद्धेनं तुकारामाला तुकाराम महाराजही ठरवून टाकले.
म्हणजे झालं, तुमच्या तोंडून आमच्या फजितीला सुरुवात. आता गावातल्या कुठल्याही कुत्र्यानं आमच्यावर भुंकावं.
मंबाजी बुवा, थोडे शांत व्हा. मी अजून तुकारामाच्या बाजूने निर्णय दिलेला नाही.
तो आता काय मिळणार तो निराळा सांगायला नको.
कशावरून?
आपल्या गृहदेवतेने आरती टाळा ठेवला आहे, आपण पाद्यपूजा कराल.
माझ्या ग्रहदेवतेची आज्ञा झाली तर मी तसंही करीन. अभ्यागताचं स्वागत करणं हा गृहिणी धर्म आहे.
अहो पण हा अभ्यागत नाही, अपराधी आहे, अपराधी.
मंबाजी, त्याचा अपराध सिद्ध झाल्याशिवाय तो अपराधी ठरत नाही. तो संशयित आहे, तो संशयित आहे. तुकारामानं तुकारामाला वेदविद्या सांगण्याचा अधिकार नसून सुद्धा शूद्राला वेदांत सांगावयास सुरुवात केल्याचं आमच्या कानावर आलं आहे. प्रत्यक्ष पुराव्यानिशी सिद्ध झाल्याशिवाय तो अपराधी आहे असं गृहीत धरणं हे न्यायशास्त्राला धरून चालणार नाही.
तुमच्याही न्यायशास्त्रातली गुंतागुंती आम्हाला कळत नाही. तुकाराम शूद्र आहे आणि आपल्यासारख्या वेद संपन्न ब्राह्मणाच्या घरी त्याचं एवढं स्वागत व्हावं हे आम्हाला मान्य आहे. काय सिद्धेश्वर शास्त्री?
बरोबर. ब्राह्मणांच्या शूद्रांच्या घरी तोरण आणि पणत्या लावून स्वागत.
हो हो सिद्धेश्वर, तुकाराम शूद्र असला तरी अतिथी आहे आणि अतिथी देवो भव अशी शास्त्रांची आज्ञा आहे.
अगं बाई, महाराज आले वाटतं. मी आरतीची तयारी करते.
हा म्हणजे खरोखरच त्या तुक्या वाणगटाला आरती ओवाळणार?
हो, गृहिणी धर्माला अनुसरून ज्या रीतीने तुकारामाचं स्वागत व्हावं असं जर जानकीला वाटत असेल तर त्या रीतीनेच तुकारामाचं स्वागत होणं योग्य आहे.
मग थांबा, आम्ही आज जाऊन बसतो. आमच्या डोळ्याने हा वैदिक धर्माचा अधपात पाहायचे नाही. तुमच्या आरत्या ओवाळायला धर्मात बोलवा. चला सिद्धेश्वर, चला रामनायकाचार्य.
हर तुकाराम काय
बाई, गजेर करणारे सारे तुकारामच उभे आहेत, पण आपण ज्याच्या अपराधाची चौकशी करायला आला आहात तो तुकाराम हा नव्हे.
महाराज, महाराजांनी विचारलंय, आत आलो तर चालेल का?
अवश्य, फक्त मला हवा असलेला तुकारामच येऊ दे. न्यायदानात उगाच गर्दीचा अडथळा नको.
जा जा, लवकर घेऊन ये महाराजांना.
जय विठ्ठल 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 विठ्ठल. जय विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल. आई, नाही, असं करू नका. लेकराला आईनं ओवाळायचं नसतं.
दिवाळीच्या दिवशी ओवाळायची चाल आहे आमच्या बाईकडे.
आई, साक्षात वेदमूर्ती पुढं मी उभा आहे आणि त्या प्रकाशानं माझे डोळे दिपले आहेत. आणखी हे कशाला?
ह्या पोथ्या कसल्या?
हे सगळे अभंग आमच्या संतू तेल्याचे आहेत. त्याला आपल्या लिहिण्याचा वेड आहे. आम्ही सगळे त्या सावळ्या पांडुरंगाचे भक्त आहोत. आमच्या वेड्या भावनाची ही वेड गाणी आहेत सगळी.
तुकोबा, मी इथं न्यायाधीश म्हणून आलो आहे. न्यायदेवता मोठी निष्ठुर असते. तिला मस्तक असतं, हृदय नसतं.
अहो शास्त्री बुवा, झालं की नाही अजून स्वागत?
हा,
महाराज, मला आरती ओवाळायची आहे.
आई, असं करू नका. स्वागत विठ्ठलाचं करा. पंढरीहून येताना वाटेत जेजुरीला आपल्या ज्ञानबानं पांडुरंगाची तस्वीर चितारून घेतली आहे. तिचं स्वागत करा.
ह्या माळा कसल्या?
ह्या तुळशीच्या माळा आम्हा वारकऱ्यांचा एवढाच एक अलंकार.
तुकोबा, न्यायासनासमोर वादी आणि प्रतिवादी दोघेही पाहिजे. मंबाजी बुवा, आपण बाहेर यावं.
काही झालं तर रामेश्वर शास्त्री वैदिक धर्माचे अभिमानी, ते काय ह्या शूद्राला घरात घेतील? नमस्कार देवा.
काय वारी बिरी ठीक झाली? भेटला भेटला पांडुरंग?
तो काय सदैव आमच्या समोर असतो.
असतो
रामाजीला तो महारोण भेटला, जनाबाईचं दळण डोळं, नामदेवाबरोबर म्हणे तो जेवला. आता आपल्याला कोणत्या रूपाने यायचं कबूल केलं त्यानं?
मी काय सांगू, माझी विठा माऊली या आईच्या रूपाने सुद्धा उभी राहिली असेल.
तथास्तु.
काय तसाच तू
नाही, चुकून आलं तोंडातून.
उपांड्यानं बांधून घ्या ते तोंड. ब्राह्मण करण्याच्या पटकन खाली व्हायचे तो असतो म्हणे. बसा.
मंबाजी, न्यायासनासमोर फक्त वादी आणि प्रतिवादीलाच बसण्याचा अधिकार आहे. उठा उठा सिद्धेश्वर, तुम्ही बसा. सांगा तुमचं म्हणणं.
ह्या चुक्या मानगुटानं
मंबाजी, तोंड सांभाळून बोला. न्यायासनासमोर अशी अभद्र भाषा उच्चारू नका. तुकारामाना असा म्हणा.
ह्यानं वैदिक धर्माविरुद्ध बंड उभारला आहे. पहिला अपराध, संस्कृतीतली वेद विद्या प्राकृतिक सगळ्यांना सांगून भ्रष्ट केली आहे.
महाराज, हा जर माझा अपराध असते तर ह्याचं शासन आधी माझ्या परात्पर गुरुला व्हायला पाहिजे.
कुठे आहे तुझा गुरु?
आळंदीला समाधीस्थ अवस्थेत ज्ञानियाचा राजा नामदेव बसलेला आहे आणि त्यानंच आम्हाला उपदेश केला आहे की हे मराठीची ये नगरी वेद विद्येचा सुकाळू करी, हे मराठीची ये नगरी वेद विद्येचा सुकाळू करी, देणे घेणे सुखाची भरी देया जना, देणे घेणे सुखाची भरी देया जना, इथे मराठीची ये नगरी वेद विद्येचा सुकाळू तरी, इथे मराठीची ये नगरी वेद विद्येचा सुकाळू तरी. माझा मराठाची बोलू कवतिके, माझा मराठाची बोलू कवतिके, परी अमृता तेही पैजाजिके, परी अमृता तेही पैजाजिके, ऐसे अक्षरे रसिके मेळावीना, ऐसे अक्षरे
रसिके मेळावीना, इथे मराठीची ये नगरी वेदू विठेचा सुकाळू करी. इथे मराठीची ये नगरी वेदू विठेचा सुकाळू करी. इथे मराठीची ये नगरी, इथे मराठीची ये नगरी, इथे मराठीची ये नगरी वेदू विठेचा सुकाळू करी.
मराठी बोल, पुढे जिंकणार. संस्कृत ही देवाने निर्माण केलेली भाषा.
संस्कृत ही देवाने निर्माण केली, मराठी कोणी माकडाने केली?
मुला, तू मध्ये बोलू नकोस. तुकारामालाच काय ते उत्तर देऊ दे.
बोलू दे, त्याला सुद्धा बोलू दे. त्याला सुद्धा आम्ही न्यायासनापुढे उभा केला आहे.
ठीक आहे.
आमचा दाव तुकाराम आणि त्याचे हे सगळे माळकरी यांच्या विरुद्ध आहे.
यापुढे तो बोलायला लागला तर आम्ही अडवणार नाही. तुझं नाव काय? संतू तेली ना?
होय महाराज, माझी तयारी आहे.
माझा बी इंडियानुसार.
बोला मंबाजी.
वेद विद्या ही काही तेली तांबोळी आणि महान सांबारासाठी आहे? आणि मग आम्ही बारा बारा वर्ष अध्ययन कशासाठी केलं?
मी बारा वर्ष पैठणला अध्ययन करून दशग्रंथांचं पाठांतर केलं ते का?
काय उपयोग? बारा वर्ष पैठणला जाऊन अध्ययन केलं. थोडे का थोडे वागविते ओझे, भावे विडतैसे पाठांतर. तुका म्हणे धरा निष्ठावंत भाव, जरी पंढरी राव पाहिजे तो.
पहा पहा महाराज, जिथं तिथं तुका म्हणे तुका म्हणे. परवा देवळात प्रवचन सांगताना पोरं सोरं सुद्धा आमची थट्टा करायला लागली. चुकून आम्ही अर्जुनाची पत्नी रुक्मिणी म्हटलं म्हणजे माणूस काय चुकत नाही?
म्हणजे तुम्हाला कथा करता येत नाही वाटतं? बाबांच्या कथेला या. तुका म्हणे तेथे पाहिजे जातीचे, येरा गबाळाचे काम डोळे.
आला आला पुन्हा तुका म्हणे पाहिजे जातीचे. रामनायकचार्य काय शूद्र आहे?
आज पन्नास वर्षात तीन वेळचं स्नान चुकलं नाही की संध्या सोडली नाही.
काय करायचे आहे ती स्नान? नाही निर्मळता जीवन, काय करीला हिंगाण.
पाहिलं पाहिलं महाराज, कसं हा तेल्या तांबोळ्यांना उद्धतासारखं बोलायला शिकवलं या तुकारामानं. स्नान संध्येची टवाळी करतो, उद्या पूजा प्रदक्षिणाचीही करील.
एकदा नाही दहा करेन प्रदक्षिणा म्हणे. पोटात प्रेम नाही, मनात भाव नाही आणि फेऱ्या मारतात देवाभोवती. माझा घाण्याचा बैल सुद्धा दिवसभर फिरत असतो म्हणजे काय, तो प्रदक्षिणाचे पुण्य जोडतो.
अरे किती बोलशील महाराज, आपण इतकी का श्रमता? आपण सांगाल ती शिक्षा आम्हाला मान्य आहे. आमचा अपराध काय आहे हे आम्हाला आपण कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते आम्हाला पटणार नाही. तुमच्या वाणीला मुक्तशील होईल. मी काशीला जाऊन अध्ययन केलं आहे आणि दशग्रंथांचं पाठांतरही केलं आहे. असला अहंकार मी केव्हाही दाखवला नाही. तसल्या अहंकारानं भरलेल्या ज्ञानाची आम्हा वैष्णवांना किळस येते. कोड आलेल्या माणसाच्या गोरेपणासारखं ते ज्ञान शुभ्र असूनही किळसवाणं आहे.
कोडियाचे गोरेपण तैसे अहंकारी ज्ञान.
महाराज, याच्या डंगाला भुलू नका.
यांना आम्हाला बैल सुद्धा म्हटलं हो.
पांडुरंग पांडुरंग.
आता का पांडुरंग? सिद्धेश्वर, कुठला हो त्यांचा श्लोक?
थांब रे, मी आठवतो.
साखरेच्या गोड्या बैलाची या पाठी, तयासी शेवटी करवाडे. कावळ्याच्या गळा मुक्त फळमाळा, तरी काय त्याला भूषण शोभे.
हे कावळ्याचं आताच ऐकतो मी.
म्हणजे दांभिका विरुद्ध लिहिलेलं तुम्ही काहीच ऐकलं नाही वाटतं?
कोण? आम्ही दांभिक?
होय, वांजेने दाबिले गरवार लक्षण, चिरगुटी घालून वाखयाला. देवी शब्द ज्ञान करीती चावटी, ज्ञान पोट्यासाठी विकून या.
बोलाचीच कढी बोलाचीच भात, जेवून कोण तृप्त झाला.
कागदी लिहिता नामाची साखर, चाटिता मधुर गोड निधी. तुका म्हणे जळो जळो ती माती, नाही लाज चित्ती आठवण.
पहा, ऐका ऐका हा उद्धटपणा.
मग ह्या तुम्हाला का क्रोध यावा मंबाजी बाबा? तुम्हाला काही वेदार्थ कळला नाही की तुमचं ज्ञान अहंकारी आहे? महाराज, हा मंबाजीच्या विरुद्ध नाही. आमचा मंडळ दंभाविरुद्ध आहे, मंबाजी बाबांसारख्या सच्चित ब्राह्मणाविरुद्ध नाही.
मग तुम्ही कवी
लंगोटीचं तीर्थ घ्यावं यांच्या.
पहा पहा कसे मातले हे चांडाळ.
मंबाजी बाबा, क्रोध आवरा. मऊ मिळवूनी आम्ही विष्णुदास. आम्हाला कोणाशी वैर करायचं नाही. आपल्यासारख्यांच्याच आशीर्वादानंच आम्ही चार शब्द बोलतो आणि पांडुरंगाच्या कृपेनं वेदीभावी भजना करतो.
तर तर पांडुरंग तुझ्यावर कृपा करतो, आमच्यावर नाही करत का? तू शूद्र, मग ब्राह्मणाचा दास व्हायचा, तू गुरु होतास.
दास? या जगात कोणीही मानव कुणीही मानवाचा दास नाही हे सांगण्यासाठी ज्ञानदेवाचा अवतार झाला. समता वर्तावी, अहंता खंडावी नाही. शास्त्री बुवा, माणूस माणसाचा केव्हाही दास असता कामा नये.
तरीच जन्मा यावे दास ईश्वराचे व्हावे.
छान, सगळे ईश्वराचे दास होऊन बसल्यावर मग ही कर्म कोणी करायची? हा गेनू चांभार ईश्वराचा दास होऊन बसल्यावर आम्ही आमची जोडी काय?
आम्हाला चार्यकडून शिवून घ्यायचंय.
प्राप्त कर्म सोडून आम्ही कोणालाही हरिभक्ती करायला सांगत नाही. आणि उद्या शिवावे लागले तर त्यात काय कमीपणा आहे?
प्राण गेले तरी मी माझे जोडे शिवणार नाही.
परण परण जरा नाही खरं, काटा काटा जातील पायात. तुम्ही काय जोडी शिवणार? तुका म्हणे तेथे पाहिजे जातीचे, एरा गबाळाचे काम नव्हे.
ज्ञानबा, थांबा. महाराज, क्षमा करा त्याला, पण ह्यानी लेकरू आहे. आम्ही शिक्षेला उभे आहोत. अपराधाचं माप आमच्या पदरात टाकायचा व्यर्थ खटाटोप करू नका.
झाली ढोंगाला सुरुवात. आम्हा मठाधिपतींना ढोंगी म्हणतो आणि तू महाराज याच्या उद्धटपणाबद्दल याला जबर शिक्षा झाली पाहिजे.
शतपथ ब्राह्मणाने स्वच्छ म्हटले आहे की पद्युंब एतद स्मशान शूद्र, शूद्र हा चालता स्मशान आहे असं म्हटलंय शास्त्रांनी. आणि तू वेदांचा तो अर्थ आम्हास आम्हासीचा ठावा म्हणून वेदाधिकार सांगायला लागलास.
महाराज, मी वेदाधिकार सांगत नाही.
मग तू हे कवित्व का करतो?
महाराज, हे अभंग माझे नाही. काय म्या पामरे बोलावे उत्तरे, परी त्या विशंबरे बोलाविले.
हो, विषंबरे बोलाविले. गावातले उठले सुटले सोळ बघ वेद विद्या सांगताय. हा तेली, हा चांभार, तो रामोशी आणि गंगाधर मायेसारख्या पवित्र असल्या शूद्राच्या सहवासानं शूद्र झालेले ब्राह्मण वेदविद्या सांगताय.
तैत्तिरीय संहिता म्हणते ह भूत संक्रामिणो अस्वच्छ शूद्रच्छ. घोडा आणि शूद्र ही माणसाची वाहनं आहोत असं शास्त्रात सांगितलं. शूद्रांनी त्रयवैणिकाचे रथ ओढले पाहिजे. ते सोडून तू या शूद्रांना तुझ्या बरोबर ब्रह्मज्ञान शिकवायला लागलास.
मग मग आम्ही ब्राह्मणांनी काय करायचं?
त्यांचं सांगताना चुकत असेल तर सुधारायचं.
एवढा एकच उद्योग नाही आम्हाला.
अध्ययन आणि अध्यापन याखेरीज ब्राह्मणांना दुसरा उद्योग असता कामा नये.
झालं, हे सुद्धा तू आम्हाला शिकवायला लाग.
पहा म्हणजे झालं.
बघा आता,
घ्या
या.
घ्या.
शास्त्री बुवांनो, जरा शांत व्हा. तुकाराम, हा तुझा अपराध तुला मान्य आहे?
हा म्हणजे कंचा जी?
आत्ता ह्यांनी सांगितला तो.
आता आणि काय सांगितलं? नुसती होळी पेटल्या ओरडायला लागलाय, वेग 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 करत.
ज्ञानबा, थांबा. महाराज, आपण देहांती शिक्षा फरमावली तरी एकदा नाही दहादा सांगीन की मी अपराधी नाही. या उपर आपली इच्छा. पांडुरंगाच्या पांडुरंगाविषयीचा दृढ भाव हे जर माझे अपराध असतील तर मला आपण जरूर शासन करा.
महाराज, पती मी आपली धर्मपत्नी, पतीच्या पावलांची मी स्वामिनी. न्यायदानात माझ्या पतीची पावलं चुकीच्या मार्गाने गेली तर ती सावरण्याचं माझं कर्तव्य आहे.
तुम्हाला मध्ये पडायचं काय अधिकार?
तुकारामाने हेजीब दिला नाही, ते कार्य न्यायाच्या आधारानं जानकी करू शकते. सांगा जानकी.
जोडोनिया धन उत्तम व्यवहारी, जोडोनिया धन उत्तम व्यवहारी, जोडोनिया धन उत्तम व्यवहारी, उदास विचारी
एक शब्द.
उदास विचारी जोडोनिया धन उत्तम व्यवहारी, जोडोनिया धन उत्तम व्यवहारी, जोडोनिया धन उत्तम व्यवहारी. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव प्राणी.